आज पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे माहिती ना आज काय आहे? बुक्की टेंगुळ आणि ना मी. अरे झापुक झुपूक आलाय आज.
H Q R P Z Q. धोका गोलीगत धोका.
अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका reel star, Bigg Boss winner गोलीगत सूरज चव्हाण आणि केदार शिंदे. एक नंबर असा पिक्चर झापूक झुपूक आज त्यांनी रिलीज केलेला आहे. मग यासाठी कसं म्हणायचं, गोलीगत नाद करते काय, जायला पाहिजे म्हणजे जायलाच पाहिजे थिएटरमध्ये. तुम्हाला सांगतो मंडळी, बारावीला असताना मला बी एका पोरीनी गोलीगत धोका दिला होता. हा, पण मी कच्ची नाही झालो, कारण की आपल्या सूरज चव्हाणनी काय सांगितलंय, कलियलकडे लक्ष द्यायचं असतं भावांनो. आणि त्याच्यामुळेच मी इथं आता गावचा सरपंच झालोय. आणि त्याच्यामुळेच आपल्या सूरजचं पिक्चर थिएटरला जाऊन बघायचा. आई मरी माता, ओम नम शिवाय.